ही न ऐकलेले बाबासाहेबांचे विचार. आज bharatratna, विश्वरत्न, बोधिसत्व, महामानव, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. आजच्याच दिवशी या महान रत्नाचा जन्म या ठिकाणी झाला होता. या <clears throat> अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिक्षण घेतलेलं आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये सामाजिक न्यायाची भूमिका घेतलेली आहे. या प्रतिकूल परिस्थितीमध्ये अनिष्ट रूढी परंपरा यांना फाटा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि माणसाला माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. अशा या महामानवाला, जे जागतिक विद्वत्तेचे होते, जगात ज्यांचं सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून ज्यांची ओळख आहे, ज्यांचं म्हणजे कायदा, प्रशासन, राज्यव्यवस्था, अर्थशास्त्र अशा वेगवेगळ्या जवळपास चौसष्ट विषयावर त्यांचं प्रदु प्रभुत्व होतं. त्यांना नऊ भाषा येत होत्या. त्यांनी आपल्या एकूण कालखंडामध्ये बत्तीस पदव्या संपादित केलेल्या आहेत. आणि गर्वाची बाब म्हणजे लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या संस्थेमधून त्यांना डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळालेली आहे. त्यांचं वेटिंग फॉर व्हिजा हे जे पुस्तक आहे ते कोलंबिया विद्यापीठाच्या अभ्यासक्रमामध्ये शिकवल्या जात आहे. म्हणजे फार कमी लोक आहेत की ज्यांच्या ज्ञानाचा, ज्यांच्या कार्याचा किंवा ज्यांच्या विचारांचा त्या ठिकाणी अभ्यास केला जातो, त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेता येईल. अगदी छत्रपती शिवरायांचंसुद्धा जगातल्या अनेक विद्यापीठामध्ये व्यवस्थापनाचे विद्यार्थी हे धडे गिरवत आहेत. त्यांनी आपल्या जीवनामध्ये अनेक गोष्टीचे म्हणजे संपूर्ण मानवजातीसाठी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामध्ये शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा अशा प्रकारचा मूलभूत नारा दिलेला आहे. हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो, हा संघर्ष करा अशा प्रकारचा त्यांनी सांगितलं आहे. मी कोणत्याही समुदायाची प्रगती ही महिलांनी केलेल्या प्रगतीवरून मोजतो. त्यांनी एक मोजमाप या ठिकाणी लावलेलं आहे. म्हणजे महिलांच्या प्रगतीला त्यांनी अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. मी कोणत्याही मी अशा धर्मावर विश्वास ठेवतो जो स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्व याची शिकवण देतो, अशाच धर्मावर मी विश्वास ठेवतो हे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी न्यायाला अत्यंत जीवनामध्ये महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. न्याय हे स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाचं दुसरं नाव म्हणजे न्याय, असं त्यांनी म्हटले आहे. धर्माबद्दल त्यांनी असं म्हटलं आहे की धर्म हा माणसासाठी आहे, माणूस हा धर्मासाठी नाही. आजच्या बोकाळलेल्या या काळामध्ये त्यांचं हे तत्त्वज्ञान अत्यंत महत्त्वाचं ठरतं. आयुष्य दीर्घ असण्यापेक्षा, म्हणजे भरपूर जगण्यापेक्षा चांगलं जगा, अशा प्रकारचं महान तत्त्वज्ञान त्यांनी आपल्या विचारातून सांगितलेलं आहे. आणि त्यांनी एवढं सांगितलं की आपण महान असलं पाहिजे, मोठा आयुष्य असण्यापेक्षा महान आयुष्य जगा. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे. आपल्या बुद्धीचा विकास त्या ठिकाणी झाला पाहिजे, आपण आपले बुद्धिमत्ता विकसित केली पाहिजे, यासाठी त्यांनी महत्त्वाचं म्हणजे काम केलेलं आहे. कायदा आणि सुव्यवस्था हे राजकीय संस्थेचं औषध आहे आणि जेव्हा राजकीय संस्था आजारी पडते त्यांना तेव्हा हे कायदा आणि सुव्यवस्था नावाचं औषध त्या ठिकाणी दिलं पाहिजे, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. याशिवाय जोपर्यंत तुम्ही सामाजिक स्वातंत्र्य मिळवत नाही तोपर्यंत तुम्हाला म्हणजे कायदा तुम्हाला जे काही स्वातंत्र्य देतो ते तुमच्या काहीही कामाचं नाही. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी सामाजिक स्वातंत्र्य या ठिकाणी महत्त्वाचं आहे असं म्हणलेलं आहे. याशिवाय त्यांनी शेतीला महत्त्व दिलेलं आहे. शेती समृद्ध तर देश सम समृद्ध, कारण आपला देशाचा मुख्य व्यवसाय हा शेती तत्कालीन व्यवस्थेमध्ये होता, आजही आहे. आणि त्यामुळं त्यांनी शेतीच्या विकासालाही महत्त्वाचं स्थान दिलेलं आहे. बदलाचा मूलमंत्र लोकशाहीमध्ये आहे आणि त्यांनी असे विचार दिले की कुठलंही रक्तपात न घडवता सामाजिक आर्थिक क्रांतीकडे चाला आणि कुठल्याही कामाची लाज बाळगू नका, दारिद्र्याची लाज न वाटता दुर्गुणांची लाज वाटू द्या. आपल्यातील वाईट विचार त्या ठिकाणी टाका, काढून टाका. अशा प्रकारचे म्हणजे अनेक ब अनमोल विचार या महान व्यक्तिमत्वानं दिलेले आहेत. या महान व्यक्तिमत्वाची आज जयंती आहे. या जयंतीनिमित्त त्यांना कोटी कोटी प्रणाम.